आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे नेते काशिनाथभाऊ बोंद्रे, युवा नेते कुणाल भाऊ बोंद्रे. भाऊसाहेब, चिखली नगरपालिकेचे पडघम सुरू झालेले आहेत. काही दिवसात निवडणुका होणार. आपण ग्राउंडवर जनतेसोबत संवाद साधता आहात. काय सांगणार आजच्या दिनी जनतेला?
नमस्कार, मी कुणाल बोंद्रे. आपल्या चिखली नगरपालिकेची होणाऱ्या या निवडणुकीमध्ये मी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून आहे. मागील 2006 पासून गेल्या मी चिखली नगरपालिकेचा नगरसेवक, उपाध्यक्ष आणि प्रिया बोंद्रेच्या माध्यमातून मागील 2016ची निवडणूक लढलो व त्यामध्ये जनतेने भरघोस असं मतदान देऊन प्रिया बोंद्रेंना नगराध्यक्षपदावर विराजमान केलं. मागील 9 वर्षाच्या कार्यकाळामध्ये सुद्धा अनेक लोकोपयोगी कामं मी लोकहिताचे कामं करू शकलो. समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न माझ्या पूर्ण परिवाराकडून होत आलेला आहे. प्रिया बोंद्रे नगराध्यक्ष असताना चिखली शहरातील मुख्य समस्या ज्या होत्या, ज्यावेळेस प्रिया बोंद्रे नगराध्यक्ष झाल्या त्यावेळेस अनेक समस्यांनी चिखली शहर ग्रासलेलं होतं. त्यामध्ये मुख्य रस्त्यांची समस्या असेल, शहरातील पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा घनकचऱ्याचा प्रश्न असेल, लोकांना समाजाच्या जर कार्यक्रम काही करायचे तर कोणताही ओपन स्पेस वगैरे कुठेही उपलब्ध नव्हता चांगला काम करायचा. आणि सर्व समाजातील स्मशानभूम्या असतील, या स्मशानभूम्या सुद्धा कोणत्याही प्रकारच्या डेव्हलप नव्हत्या. नागरिकांना घरकुल योजनेच्या माध्यमातून लोकांना घरकुल देण्याचा प्रयत्न केला. सर्व समाजाला न्याय देण्याचा जो प्रयत्न होता तो प्रिया बोंद्रेच्या माध्यमातून मी करू शकलो. कोरोना काळ आला, त्या कोरोना काळामध्ये देखील मी माझ्या परिवाराचं आणि माझ्या चिखली शहरातील नागरिकांचं आरोग्य कोणत्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने त्यांचं राहील याचा विचार करून रात्रंदिवस आम्ही त्यासाठी झटत होतो. मग कुठं फवारणी असेल, कुठं काही लोकांना दवाखान्याच्या माध्यमातून असेल किंवा अजून कोणत्या पद्धतीने सुविधा देण्याचा प्रयत्न केला. मी माझ्या परिवाराकडून, माझे काका असतील, माझे भाऊ असतील, यांच्या माध्यमातून शहरातील नागरिकांना कोरोना काळामध्ये अन्नधान्याच्या किट वाटप केल्या आणि त्या जवळपास 7,000 ते 7,500 लोकांना मी त्या किट उपलब्ध करून दिल्या. घरांना 7,500 घरांना किट घरोघरी जाऊन देऊन आलो.
चिखली शहरातील मुख्य रस्ते असतील, त्याची अवस्था फार खराब होती, त्यासाठी शासनाकडून निधी खेचून आणला. आज तुम्ही बघत असाल चिखली शहरातील मुख्य रस्ते कसे गुळगुळीत झाले आणि चांगल्या क्वालिटीचे झाले. त्यामध्ये राऊतवाडीचा रस्ता रोड असेल, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यांच्या तिन्ही बाजूला रस्ता जाणारा असेल, संभाजीनगर गेटपासून जो रस्ता झाला, पुन्हा त्याच्यानंतर BMS कॉलेजच्या पाठीमागचा रस्ता झाला असेल, शहरातील 350-400 गल्लीबोळातील रस्ते हे प्रिया बोंद्रेंच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने करू शकलो. चिखली शहरातील घरकुल जे केले तर चिखली शहर हे विदर्भातील एकमेव पहिली नगरपालिका ठरली की ज्या नगरपालिकेने जवळपास 1700 लोकांना एका वेळेस एका पहिल्या फेरीमध्ये 1700 लोकांना घरकुल योजनेचा, पंतप्रधान आवास योजनेचा बहुमान हा चिखली नगरपालिकेने मिळवून दिला. कोरोना काळात उद्धव साहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होते. सत्तेचा जरी असल म्हणजे महाविकास आघाडीची सत्ता होती, त्या काळात देखील मी नगरपालिकेच्या सर्व नागरिकांना निधी जो होता चौथा हप्ता तो आणू शकलो. यासाठी माझ्याजवळ जे स्किल होतं ते मी वापरलं आणि चिखली शहरातील मुख्य रस्ते चांगले केले. शहरात घंटा गाड्यांचा वापर चालू केला. नागरिकांना एक नवीन पद्धतीचं घंटागाडीचं नियोजन अतिशय नियोजनबद्ध करून आज प्रशासकीय काळामध्ये जे 4 कोटी रुपयामध्ये काम चालू आहे ते मी माझ्या पूर्ण 5 वर्षामध्ये 1 कोटीच्या वरती कधी जाऊ दिलं नाही आणि याही पेक्षा चांगली सुविधा ही त्यावेळेस आम्ही देऊ शकलो, याचा आम्हाला अभिमान आहे.
कामगार गीत
कामगार किटचं वाटप जवळपास 10,000 लोकांना मी कामगार किटचा योजनाचा लाभ देऊ शकलो. स्वतः त्या ठिकाणी थांबून मी 10,000 लोकांना वेळोवेळी मेळावे घेऊन कामगार किटचं वाटप केलं.
वेळोवेळी मिळावे.
चिखली शहरातील सर्वसामान्य नागरिकांची मुलं शाळेमध्ये आहेत, प्राथमिक शाळेमध्ये राजाभाऊ बोंद्रे विद्यालयाची महाविद्यालय जे आहे त्याची दुरावस्था झालेली होती. त्यासाठी मी 5.5 कोटी रुपये खर्च करून चांगली बिल्डिंग त्या ठिकाणी उभी करू शकलो. चिखली शहरात आहे ती पाणी पुरवठा योजनेवर 25 लाख लिटर पाणी हे दररोजचं वाढवलं आणि चिखलीकरांच्या 2 दिवस मी या आहे त्या योजनेमध्ये फक्त 3 कोटी रुपयामध्ये आम्ही ते काम करून चिखली शहराला 5व्या 6व्या दिवशी पाणी देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. नागरिकांच्या ज्यावेळेस कोरोना होता त्यावेळेस नागरिकांना दवाखान्याची अत्यंत क्वारंटाईन सेंटरची आवश्यकता होती. आम्ही त्यावेळेस नगरपालिकेच्या माध्यमातून त्यामध्ये स्टाफ असेल, सर्व खर्च असेल तो नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी करून लोकांना सुविधा देण्याचा पुरेपूर प्रयत्न त्या ठिकाणी केला. शहरातील जे नागरिक आहेत त्यांना बसण्यासाठी, वयोवृद्ध नागरिक दिवसा फिरतात, संध्याकाळी वगैरे, त्यांना जागोजागी मी माझ्या स्वखर्चातून जवळपास 1100 बेंच ही मी माझ्या स्वखर्चानं वार्डात प्रत्येक गल्ली बोळांमध्ये ते टाकले आहे. आज रोजी त्याचा उपयोग हे ज्येष्ठ नागरिक असेल, महिला असेल, कुठं प्रवासी असेल, सकाळी फिरायला जाणारे नागरिक असेल, हे त्या योजना बेंचवर बसून त्याचा लाभ घेताना दिसत आहेत.
अभ्यास
सर्व समाजासाठी मी ओपन पेज जे होते ते डेव्हलप केले. सर्व समाजातील जे आपल्या स्मशानभूमी आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीने योग्य असं नियोजन करून त्याचं अद्ययावत असं सौंदर्यीकरण केलं आणि त्या पतसंस्थेंना मी देऊन त्या पतसंस्थेकडून ते काम करून घेतो आहे आणि त्याच्यावर आमचं पूर्ण नियोजन आमचं होतं.
सौंदर्यीकरण,
परंतु गेल्या काही काळात आता सीओ आणि सत्ताधारी लोक त्याचा उपयोग व्यवस्थित होत नाही, त्याचा लाभ नागरिकांना होताना दिसून येत नाही कुठे. परंतु चिखली शहरातील स्वच्छता असेल, पाणी असेल, सर्व समाजांना ओपन पेज डेव्हलप करून त्या ठिकाणी नाभिक समाज असेल, संत सेना भवन नाभिक समाजाचं झालेलं आहे, खरुशा बाबा दर्गा समोरील शादीखाना असेल, त्याच्यानंतर वर पुंडलिक नगरमध्ये मुक्ताई संस्थान, संत मुक्ताबाई संस्थान असेल, याचं सुद्धा सौंदर्यीकरण झाले आणि चांगले जे डेव्हलप ओपन स्पेस आहेत ते त्या नागरिकांना त्या ठिकाणी वापरमध्ये हे त्या त्या वार्डातील नागरिकांना आपण देऊ शकलो.
इकडे बौद्ध स्मशान,
बौद्ध स्मशानभूमीचं काम झालं,
बौद्ध स्तूप इकडच्या जाफराबाद रोड,
बौद्ध विहारचं काम झालं दोन्ही त्या ठिकाणी. नागसेन बौद्ध विहारमध्ये चांगलं सौंदर्यीकरण करून त्यांना त्या समितीला तो बौद्ध विहार त्यांना एक देण्यात आलेला आहे. MPSC UPSC चे जे मुलं आहेत त्यांच्यासाठी 2 वाचनालय राजा टावर आणि बौद्ध विहारमध्ये हे चांगल्या पद्धतीनं आज रोजी चालू आहे. त्या ठिकाणी कोणतंही शुल्क न आकारता त्या ठिकाणाहून जवळपास आतापर्यंत दरवर्षी 50 ते 60 लोक ते दरवर्षी त्या ठिकाणी 4 कर्मचारी, मुलं मुली त्या ठिकाणी चांगलं वेगवेगळं आपण सेक्शन तिथं त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. त्या ठिकाणी पाणी असेल, लाईट असेल, बेंच असेल, वायफाय असेल, हे सर्व सुविधा आम्ही त्या ठिकाणी प्रिया बोंद्रेंच्या माध्यमातून देत आलो. आणि धूळमुक्त चिखली करण्याचा आमचा जो मानस होता तो आम्ही पूर्णत्वात घेऊन गेलो. आणि येणाऱ्या काळामध्ये पाणी पुरवठा असेल, लाईट असेल, चिखली शहरात आम्ही 6000 लाईट हे LED light लावून आज रोजीपर्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे. परंतु आता जो कार्यकाळ चालू आहे, ज्या ठिकाणी लाईट पाहिजे त्या ठिकाणी होत नाही. जाफराबाद रोड असेल त्याची दुरवस्था आपण तुम्ही पाहत असाल, बुलढाणा रोड असेल त्याची दुरवस्था असेल,
मेहकर भागाचे खांबा झोपणे,
मेहकर
आता
फाटा ते शेलूद रस्त्यापर्यंत जे लाईट हे मी माझ्या कार्यकाळात कुठंच चालू झाले नाही, ते पूर्ण माझ्या कार्यकाळामध्ये मी चालू करून घेतले. तुम्ही जालना जा, खामगाव जा, देऊळगाव राजा जा, देऊळगाव जा, अजूनपर्यंत लाईट चालू झाले नाही. परंतु मी त्यावेळेस माझ्या याचा वापर करून, नगराध्यक्ष पदाचा वापर करून त्या ठिकाणी मागं लागून ते लाईट सुविधा चालू केली आणि ऍक्सिडेंट होणारे थांबवले.
आपला परिवार 80% समाजकारण आणि 20% राजकारण करत आलेला आहे. समाजसेवा आपल्या परिवाराने जोपासलेली आहे. जनतेमध्ये आपण जाता, जनतेशी नाळ आपली जुळालेली आहे. प्रचंड प्रतिसाद आपल्याला भावी नगराध्यक्ष म्हणून मिळतो आपल्या परिवाराला. काय सांगता येईल जनतेच्या प्रतिसादाबद्दल?
माझ्या परिवाराने नेहमीच राजकारण हा करायचा भाग, ज्यावेळेस राजकारण असतं 20 दिवस 25 दिवस तेवढं राजकारण करायचं आणि समाजकारण करायचा, हा छंद आमच्या आजोबांपासून आम्हाला लागलेला आहे. तो माझे काका असतील, दोन्ही काका, वडील यांच्या माध्यमातून मी चालवला आणि माझ्या सोबत माझे भाऊ सुद्धा वेगवेगळ्या कारणातून समाजकारण करत असतात. वर्षभर आम्हाला काही ना काही कोणाला काही मदत करण्याचा एक आनंद असतो आणि तो त्या माध्यमातून आम्ही या करून आमचं काम चालू असते.
चिखली शहरामध्ये अशी चर्चा आहे की आता भावी नगराध्यक्ष म्हणून आपलं तर नाव आहेच, परंतु काशीनाथ भाऊंचं सुद्धा नाव पुढे येत आहे. त्याबद्दल काशीनाथ भाऊ काय सांगणार जनतेला?
यावेळेस सर्वप्रथम मी चिखली वासियांना माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे नमस्कार करतो. माझ्याकडून आजपर्यंत मी बाजार समिती चिखली कृषी उत्पन्न बाजार समितीवर 2 वेळेस निवडून आलो होतो आणि माझ्या घराचा वारसा माझ्या वडिलांपासून, माझ्या आईपासूनच आम्ही जोपासत आलेलो आहे. त्या ठिकाणी आपल्या चिखलीतील सर्व थरातील, सर्व समाजातील, सर्व वर्गातील लोक बाजार समितीमध्ये कामगार म्हणून, मदतनीस म्हणून, व्यापारी म्हणून आणि हमाल व्यापारी म्हणून असे घटक त्या ठिकाणी मला सतत आमच्या संबंधित कामामध्ये असतात. त्याही ठिकाणी आजच्या तारखेमध्ये जरी राजकीय क्षेत्रामध्ये मला अनुभव आता आले असतील, परंतु माझ्या लहानपणापासूनच आमच्या घराला ही सवय पडलेली आहे, कोणीही आला तरी तो आपला समजून आम्ही आतापर्यंत आमचा वसा जोपासत आलेलो आहे. कोणताही जातीभेद, कोणताही गरीब श्रीमंत हा प्रभाव न ठेवता आम्ही त्याची सेवा करण्याचा आतापर्यंत प्रयत्न केलेला आहे. आणि यानंतरही माझा पुतण्या कुणाल असो, याच्या माध्यमातून, माझ्या प्रियाताई बोंद्रे यांच्या माध्यमातून शहराचा विकास सर्वांगीण झाला, त्याला कारणीभूत एकच आहे, ही सर्व जनतेचा आम्हाला पाठिंबा आणि आशीर्वाद या माध्यमातून आम्ही ते जोपासलं आणि यापुढेही जी संधी मिळेल ती कोणतीही असली तरी ती आम्ही यशस्वी करून दाखवू चिखलीवासियांसाठी.
प्रत्येक कामामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. चिखलीवासियांचे असेच आम्हाला पाठिंबा राहिला तर आम्ही ते पूर्णपणे त्यांचा समर्थपणे तो प्रयत्न जो राहतो तो पूर्णपणे त्यांच्या समस्या मिटवण्यासाठी आम्ही हा आमचा पुढचाही कार्यकाळ राहील.
आपलं नाव प्रचंड चर्चेमध्ये आहे की काशिनाथ भाऊ बोंद्रे भावी नगराध्यक्ष म्हणून, कुणाल भाऊ बोंद्रेंचं आहेच, या बाबतीमध्ये काय सांगते?
तशी संधी कुणालाच पाहिजे, माझ्यापेक्षाही कुणाल जास्त सेवा करतो आणि तसा जर काही असली वेळ आल्यानंतर आपण त्याचाही विचार करू. जनतेच्या मनातील जो निर्णय असेल तो आम्ही स्वीकारू.
कुणाल भाऊ, आता आपण भविष्यामध्ये काय चिखलीकरांसाठी करणार आहात, काय उपाययोजना आहे, काय आपल्या मनामध्ये आहे?
चिखली शहरातील नागरिकांसाठी मी मागील 10 वर्ष नगराध्यक्ष, 5 वर्ष होतो, 10 वर्ष नगरसेवक होतो. त्यामध्ये युवकांसाठी खेळाचे मैदान असतील, युवकांना प्रोत्साहन करणारे जे काही कार्यक्रम असतील हे मी करण्याचा सातत्याने प्रयत्न करत आलो आणि मोठी फळी माझ्या सोबत युवकांची नेहमीच असती. मला माझ्या काकांचं मार्गदर्शन असतं, भावांचं साथ, समर्थ साथ अशी असती. त्या ह्याच्यानं मी काम करत असताना, जनतेसाठी काम करत असताना माझी जी काम करण्याची पद्धत आहे जनतेने बघितलेली आहे. चिखली शहरातील युवकांसाठी अभ्यासिका उघडणे, चिखली शहरातील धूळमुक्त चिखली करून स्वच्छ व सुंदर चिखली करायची हा माझा एक मानस राहणार आहे आणि यासाठी प्रयत्नशील सदैव मी राहील.
युवकांसाठी काय करणार आहात?
युवकांसाठी खेळाचे मैदान असतील चांगले करायचे, अभ्यासिका या ठिकाणी चांगल्या पद्धतीने ठेवायच्या. या चिखली शहरातील युवक वर्ग हा सरकारी नोकरीसाठी जो प्रयत्नशील असतो त्यासाठी अभ्यासिकांचं जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने ठेवून युवकांना रोजगार कसा उपलब्ध होईल यासाठी सक्षम करण्यासाठी मी सदैव प्रयत्न करेल आणि करत आलेलो आहे.
केलेला आहे.
या चिखली शहरातील नागरिकांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी ओपन जिम्स असतील किंवा व्यायामशाळा असतील याचं कसं काय नियोजन करायचं त्यासाठी मी सदैव प्रयत्न राहील. मागील काळामध्ये प्रिया बोंद्रे या फक्त तसं पाहिलं तर 5 वर्ष नगराध्यक्ष असताना 2.5 वर्ष हा कोरोना काळ गेला. या कोरोना काळामध्ये काम करत असताना अनेक निधींना आम्हाला ब्रेक लावण्यात आला व जे कामं राहिले आहे, जे आमचे स्वप्न होते चिखलीकरांना की युवकांसाठी चांगलं काम करायची संधी एक मिळाली होती, त्या संधीचं सोनं पुन्हा येणाऱ्या काळामध्ये आम्ही पुन्हा करून दाखवू. मी असो, माझे काका असो, आमचा दोघांचाही जनसेवा करण्याचा हा मानस आहे व काका असो, मी असो, आम्ही दोघं एकच आहोत. त्यामुळे आम्ही दोघेही या ठिकाणी ही मुलाखत देत आहोत. चिखलीकरांच्या मनामध्ये मी पण आहे, काशीनाथ काका पण आहे आणि दोघं असणं काही वेगळी गोष्ट नाहीये, ही एकच गोष्ट आहे.
एका नाण्याच्या दोन बाजू.
एका नाण्याच्या दोन बाजू आहे.
जनसेवेसाठी आपण आपलं कुटुंब समर्पित झालेलं आहे. आपल्या भावी वाटचालीस KK live news Chikhli परिवाराच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीनं कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो. वेळात वेळ काढून आपण संवाद साधला, आपले धन्यवाद देतो. आपणास आपले आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.